नमस्कार मंडळी, मराठी कलाक्षेत्रातून आज एक दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिका नाट्यक्षेत्रात विशेष सक्रिय असणाऱ्या एका तरुण अभिनेत्याचे दुःखद निधन झालं आहे. अभिनेता सुबोध याचे निधन झाले असून प्रेक्षकांना प्रचंड धक्का बसला आहे. संपूर्ण सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. अभिनेता सुबोध वाळणकर याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला आहे. सुबोधच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टी शोककळा व्यक्त केली जात आहे. अलीकडेच एका मानाच्या एकांकिका स्पर्धेत सुबोधचा प्रथम क्रमांक आला होता आणि काही दिवसातच त्याचे अकाली निधन झाले. अभिनेते, दिग्दर्शक आणि सांस्कृतिक कला दर्पणचे चंद्रशेखर सांडवे यांनी सुबोधविषयीचे एक वृत्त देखील शेअर केले आहे की दोनशे सतरा पद्मिनी धाम या नाटकातील तरुण तडफदार अभिनेता यंदाचा सवाई विजेता आपल्यातून अचानक नाहीसा झाला. तीन फेब्रुवारीला त्याने अखेरचा श्वास घेतला. पंचवीस जानेवारी रोजी पार पडलेल्या सवाई एकांकिका दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट सवाई एकांकिकेचे मान डोंबिवली क्राऊड नाट्यसंस्था आणि स्टोरिया प्रोडक्शन या दोनच्या चिनाब से रवी तक या एकांकिका बडवाई राज्य सुबोधने महत्त्वाची भूमिका साकारली होती. गुलजार यांच्या रावीपार या कथेवर आधारित ही एकांकिका फाळणीदरम्यान चिनाबातून निघालेल्या एका ट्रेनमधील विवाहित जोडप्यावर बेतलेली आहे. याशिवाय त्याने दोनशे सतरा पद्मिनी धाम, बॉम्बे सतरा या नाटकांमध्ये काम केले आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे अभिनेता सुबोध वाळणकर याला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.